शीतल शीतल ए तुझी मामी कुठे आहे का
मधी
बर शीतल अय शीतल काय करू राहिली
फोन बघते.
माऊली झोपला का अरे बापरे मी काय म्हणतो ऐक ना आ, आपण तो सतरा प्रो नाही का बुक केला होता
हम्म.
हम्म.
तर तू आता दुकानामध्ये आलाय ते म्हणे लवकर या घेऊन जा
मग कधी जायचं?
थोड्या वेळ जाऊ ना आपण
बरं त्या बाहेर गाड्या ठेवल्या त्या वरती ठेवायला त्या पोरींना.
गाड्या का बरं बरं अ, गंगा
हां माऊलीच्या.
हा.
अगं त्या बाहेर गाड्या ज्या आहेत ना त्या वर ठेवून दे ना बाल्कनीत मग आपल्याला दुकानात जायचं आहे सतरा प्रो आणायचं आहे मोबाईल हां आयफोन
हा. आत्ताच का सतरा प्रो मामा मला घ्यायचा आहे तो
तुला नाही
मामा मला ना
नाही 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 तू मोठी झाली का मग तुला घेऊन देईन
काय नाही झालं मी आता मला घ्यायचा मामा मला घ्यायचं नाही नाही मला घ्यायचा तो
आत्ता नाही हां नाही नाही तुला आहे ना मग तो जो मा तुझ्या मामीचा जुना फोन आहे ना सॅमसंगचा तो घे तुला
नाही तो मामीचा आहे दरवेळेस नवा आला की मामाला घेऊन देता मला जुना देता त्यावेळेस मामाला जुना राहू दे मला नवा घ्यायचा
तुला देईल पण पुढच्या वर्षी घेऊन देईल आत्ता नाही
नाही मला आता पाहिजे
आत्ता एवढे पैसे नाही बाई आपल्याकडं
नाही मामा मला घ्यायचंय मला घ्यायचंय मला घ्यायचंय
बरं पाहू घ्यायचा का नाही ते ते तेवढ्या गाड्या आहे ना वर ठेव बरं ये बाय ह्या दोन्ही गाड्या वर ठेवून दे परत गावात गेलं म्हणजे इथून कोणी जर नेल्या ना माऊली पुन्हा बु- रडत बसल हळूहळू जाय बरं का जिन्याने मी आणतो दुसरी गाडी लय जड आहे दोघं दोघं लागल हिला धरायला
हा ना. हा हा अहो मामा पण वरती लॉक आहे ना
हा लॉक आहे का वर तुझ्या मामीकडून चावी आण बरं
हा बर बर ही बाई गाडी इथं ठेवते मी मी लॉक घेऊन आले चाबी
हम्म. चावी घेऊन ये लवकर ही गाडी लय जड आहे लवकर ये
हा हा
लवकर ये
मामा हो मामा हो मध्ये भूत आहे हा इकडे इकडे
हा? काय ग भूत काय बोलू राहिली तू हा
ते बघ, ते माऊली जवळ बसली ते बघ.
अगं माऊलीजवळ तुझी मामी बसेल होती
नाही मामी बेशुद्ध पडले हा ते बघ.
हा बेशुद्ध अरे बाबू ए अरे कोण आहे ही तर हडळ आहे
हो ते म्हणून माऊली जवळ बसली मामी बेशुद्ध पडले मामी ओ मामी
अरे बापरे तिथं डायरेक्ट बेशुद्ध पडली
ते पहा ना माऊली जवळ बसली ती
अय अय अय
मामा धरण तुम्हाला जवळ नका जाऊ
हा ना मला बेवाट.
राहिले बाबा ए, कोण आहे तू इथे कस काय आली तू हा ते पोराला का बरं थापडू राहिली
हम्म मी ना माऊलीची फॅन आहे.
माऊलीची फॅन कुठून आली तू
हा. तिकून आले स्मशानातून.
स्मशानातून
हा.
मामा माऊलीला भेटायला आली होती स्मशानातून आई मी पहिल्यांदा बघितले माऊलीचे फॅन भूत आहे बापरे
हं. हा ना बाप हा ना
हा. आमचे सगळे पोरं माऊलीचे व्हिडिओ बघता.
तुमचे पोर ते भूत आहे का अरे
हा. हा. आणि मी पण बघते. मोबाईल मध्ये म्हणलं असा दिसतो तो म्हणलं खरंच समोर जाऊन बघा तो कसा दिसतो.
हा, प- ए यार त्याला त्याच्यापासून लांब होय ए, श, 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 ऐ, लांब होय लांब होय इकडं, इकडं होय.
म्हणून मी त्याला बघायला आले. नाही. सर सर सर.
बाबू ए, बापरे हा नाही जाणार
नाही जाणार मी. नाही जाणार मी.
अहो, मामा ते मामीला उठवा ना
अय बाबू ती गेल्याशिवाय कस काय उठवायचं आता ती आपल्याला धरायची हा आणि ती माऊलीची फॅन म्हणती
हा ना माऊलीची सबस्क्रायबर आहे ती
आणि चक्क स्मशानातून आली
हा ना तिची लेकरं पण पाहतात हा ना ती बघ कशी करते माऊलीला
बाबू अय, माऊली उठला उय, तेव्हा डोळे उघडले ते परत झाकले ते बाय
उठला
पप्पी घेतली माऊलीची.
होय माऊलीची पप्पी घेतली तिनं अय निघ अय निघ निघ हा ना ऐ निघ निघ हे बाबू इकडं वय पटकन बाबा अरे बापरे
परत घेतली हो मामा चालली ती. चालली ती चालली
यार ती मागच्या दाराने आली होती तिकडच चालली का नो यार ती
बाय माऊली मी उद्या परत येईन भेटायला.
हो ते परत येईल म्हणते ती
बाय. तुला एवढं मोठं खायला घेऊन येईल मी.
हा बाय बाय करती अरे चालली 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 यो बाबू बाबू चालली बर का हा दरवाजा लावून घे पटकन हा, हं, चाल गेली दरवाजा लाव पटकन अरे बापरे माऊलीला काही नाही झालं काहीच नाही झालं माऊली माऊली ए माऊली तू बरा आहे ना अरे बापरे.
ती गेली आम्ही दरवाजा लावून घेते अशी उड्या मारत मारत मामी मामी उठवा मामी
हो पाणी तिच्या चेहरा शिपट बरं जरा शीतल ओय उठ उठ ओय उठ उठ लवकर ए, काय ग काय झालं होतं तुला
मामी मामी उठा उठा
माऊली कुठे माऊली हाय, हाय.
हाय हाय या बाई इथंच आहे. हाय
भुताळी होती भुताळी हा बापरे हा ती आली ती लगेच मला आतीने असं फेकून दिलं मी लगेच पडले बेशुद्ध ती बसली माऊली जर नाही नाही
हा लय खतरनाक होती ती मागच्या दारानं आली हा हा तुला काही झालं नाही ना पण नाही नाही माऊलीला काही नाही झालं
तुम्हाला काय केलं नाही ना
नाही नाही
बरं झालं चला
गेली का ती
हा गेले गेले अहो ती माऊलीची फॅन होती
हो ती गेली दरवाजा लावून घेतला मागचा
हा का
हा माऊलीची सारखी व्हिडिओ पाहते ती
हा म्हणजे आमचे लेकरं पण पाहतात म्हणे स्मशानात उद्या येईल ती म्हणे उद्या परत येईल मी
तुम्ही पुढचा दरवाजा लावलाय का?
अय, पुढचा दरवाजा लाव पटकन लाव पटकन.
नाही पुढचा दरवाजा लावून.